नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान जय किसान जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज 8 मार्च 2025 म्हणजे जागतिक महिला दिवस. तर जागतिक महिला दिवसाची सुरुवात कधीपासून झाली किंवा आवश्यकता का भासली, अशा विविध चर्चावरती विषयावरती आज चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. परंतु आज महिलांचं अस्तित्व असेल, महिला सबलीकरण किंवा सशक्तीकरण असेल, <clears throat> घरापासून ते देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत म्हणजे राष्ट्रपती पदापर्यंत आज महिलांनी प्रगती केली आहे. शिक्षणाचं महत्त्व, शिक्षणाचे फायदे, शिक्षणाची आवश्यकता का भासली, अशा अनेक गोष्टीवर. पण आजही ग्रामीण भागामध्ये, आज महाराष्ट्र राज्यामध्ये 12 कोटी लोकसंख्या, परंतु त्यामध्ये महिलांचं प्रमाण अत्यल्प. दिवसेंदिवस महिलांची संख्या जरी कमी होत असली तरी एकाच नाण्याची दोन बाजू आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. परंतु आज शेती व्यवसाय असेल किंवा कोणताही व्यवसाय असेल, व्यापार क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, अशा विविध व्यवसायामध्ये आज स्त्री ही ठामपणे निर्णय घेत आहे. परंतु अलीकडील काळामध्ये जो काही AI तंत्रज्ञान उभारलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी आजही महिलांना तुच्छ वागणूक बऱ्याच ठिकाणी दिली जात आहे. परंतु ही खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. पुण्यामध्ये स्वारगेट घडलेलं प्रकरण, असे कितीतरी महिलांना आज चला शेतकरी बंधूंनो, पुन्हा भेटूया शेतीविषयक अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.